Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी सकाळ सकाळ व्लॉग शूट करायला घेतलं आहे. तर आंघोळ वगैरे झाले, फ्रेश वगैरे झाले मी. तर आता चालले मी कपडे धुवायला. तर सगळे कपडे घेतले त्या हातामध्ये आणि आता चालले कपडे धुवायला. आणि आज आम्ही कुठे जाणार आहे, काय करणार आहे, तर लास्टपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. तर चला, तर माझे कपडे वगैरे धुवून झाले, सुकवले, बघू शकता. ऊन आलंय, खूप हवा सुटली आहे. या पोहे खायला नाश्ता चालू आहे. मायरा बाई. काय करते मायरा? खेळती. तर माझा झाला नाश्ता करून थोडीशी भांडी आहेत ती घासते आणि मायराचं पण पाणी तापलेलं आहे. तर मायराला पण आंघोळ घालून घेते. मायरा ते बघा तिकडं बसली आहे, खेळतीये. आणि तर चला भांडी घासते पटापट पटापट आणि मायराला आंघोळ वगैरे पण घालते. तर चला, माझं आवरून सगळं काही झालेलं आहे. तर आता मी चाललोय बाहेर.
कुठं रे?
काय करा हो?
हाय हाय.
नाही भाव खाता ते आले म्हणजे टक्कू. हाय का टक्कू? हाय, आम्ही चाललो म्हणा. पंपम बोल. सांग पंपम चाललो म्हणा. चला तर आता आम्ही निघतोय. ए टकलू, कुठं आली तू? कुठे गेली होती तू? कुठे झेंडा? हा, सॅल्यूट मारते तू. डान्स करतीये. बस बस झालं, बस झालं. दे अयो जेम्स दिलं पप्पानी. दे मम्माला, दे ना, दे तुम्ही खोलते दे.
किती 58
नाही मी नाही मी नाही मी नाही मी नाही. हा
गावरान 40, गावरान चांगली की 40. हा.
हा रोहिणी, ज्वारी. होय, उतरू नको खाली.
मायरा, तू काय पिणार आहे? गन्न्याचा ज्यूस पिणार आहे? हा. तर आम्ही निघालो आणि आता आलो आहे बालाजीच्या दुकानामध्ये. तिथून कडधान्य घेतल्यानंतर उसाचा रस पिला आणि खूप ऊन आहे बाहेर. तर आता मी चाललो आहे डीमार्टमध्ये. तर चला.
घ्यायचं होते.
हा ना. अय्यो, मायरा कुठं आली? मायरा मस्तपैकी एन्जॉय करते ट्रॉलीवरती बसून, आहे ना सोनू? हाय कर हाय.
हे नाही का चालू तुला? चल रोहिणी.
मायराने बघा काय घेतलंय. जिथे जाते तिथे काय ना काय शोधत बसती स्वतःसाठी. ती ऊन लागते. आमची झाली शॉपिंग. काय दिसते का नाही दिसते का तू येऊन? हा, काय उचललं?
ऊन नाही का ऊन?
झोप लागत होती तिला गाडीवरती.
मला दिले खेळाय. मी म्हणजे काय आणलं?
काय छान ते छान आहेत ना कलर्स. 24 5 रुपीजला एक आहे. मायरा. तर आम्ही डीमार्टमधून थोडासा किराणा घेतला, तेल वगैरे जे काय संपलं होतं घरातलं सामान ते आम्ही सगळं घेतलं. मायराला खूप मॅगी आवडते, तर ते 2 पॅकेट वगैरे घेतले होते. घरातलं सगळा किराणा घेतला होता. आणि कसं आहे ना, महिना अखेरी सगळं संपतं, तर त्यांची सुट्टी होती म्हणून आम्ही सगळं सामान वगैरे घेतलं. आणि आम्ही बालाजीच्या दुकानातून कडधान्य वगैरे घेतो, ते आम्ही डीमार्टमधून घेत नाही, कारण की ते खूप छान भेटतं बालाजीच्या दुकानात. त्यानंतर टाईम झाला होता जेवायचा, तर आता मी जेवून घेतो. तर आमचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे. आता चाललेली आहे जेवणाची तयारी. तर मायराने ते खातात ते मॅगी आणि इथे चालली आहे मटणाची तयारी. तर मी मटण बनवते, तर तेल गरम करायला ठेवलंय.
तर चला, मी फटाफट फटाफट कांदा वगैरे टाकते, भाजून वगैरे घेते, नंतर मटण वगैरे टाकते. मटण पण मॅरिनेशन करून ठेवलं इथे, गावरान पद्धतीने बनवणार आहे. तर थोडंसंच आणले मटण. तर चला, मी बनवते. बघा, आळणी बनवले, नंतर ना मसाला घालून शिजल्यावरती थोडी भांडी पण होती, ती पण घासून घेतली. भात वगैरे झालाय. तर चला, थोडीशी भांडी राहिलेत, ती घासून घेते. तर मटण वगैरे बनवून झालं आहे, खूप छान बनवलं होतं. आणि फायनली आमचं जेवण पण झालं आहे. तर मी तो काही व्हिडिओ शूट घेतला नाही, कारण की खूप दमले पण होते. तर आज आम्ही थोडीशी शॉपिंग केली डीमार्टमध्ये, तर तुम्ही बघितलीच असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून सपोर्ट करा. तर बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.